maratha araksha याचिकाकर्ते Vinod patil यांना लोकसभेचे तिकीट नाकारल्यानंतर त्यांची समजूत काढण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज गुरुवारी त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. सुमारे अर्धा तास मुख्यमंत्र्यांनी Vinod patil यांच्याशी बंद दाराआड चर्चा केली. यावेळी त्यांच्यासोबत आमदार प्रदीप जैस्वाल, आमदार संजय शिरसाट, प्रवक्ता राजू वाघमारे यांची प्रमुख उपस्थिती होती. maratha araksha याचिकाकर्ते Vinod patil हे छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून हे महायुतीकडून निवडणूक लढण्यास इच्छुक होते. ही जागा शिवसेना शिंदे गट यांच्याकडे आल्यानंतर पाटील यांनी मुंबईत जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. यानंतर चिकलठाणा विमानतळावरही पाटील यांची मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली होती. दरम्यान शिंदे सेनेने Vinod patil यांना तिकीट नाकारत जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांना उमेदवारी दिली. यामुळे Vinod patil हे नाराज झाले होते. तशी नाराजी त्यांनी बोलूनही दाखवली होती. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे आपल्याला तिकीट देण्यास इच्छुक होते, मात्र शहरातील दोन आमदार आणि एक राज्यसभा सदस्य यांनी आपल्या उमेदवारीला विरोध केला, यामुळे आपल्याला तिकीट मिळाले नाही इच्छुक होते. यावेळी त्यांनी सुमारे अर्धा तास पाटील यांच्यासोबत चर्चा केली. मुख्यमंत्री निघून गेल्यानंतर Vinod patil म्हणाले की मुख्यमंत्री यांची सदिच्छा भेट होती. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या घरी ते आले, यात त्यांचा मोठेपणा आहे. मुख्यमंत्री यांच्यासोबत कुठलीही राजकीय चर्चा झाली नसून मी नाराज नसल्याचेही Vinod patil यांनी यावेळी सांगितले.
राजकीय त्याच्यामध्ये तर साहेब बोलले सगळ्यांना की विनोदला द्यायचं होतं, परंतु ठीक आहे. तर मी त्यांना एका शब्दात सांगितलं, मी उमेदवारी आपल्याकडे मागत होतो, तो माझा अधिकार तुम्हीच दिला होता, परंतु तुम्ही निर्णय घेतला, पक्षाचे मालक तुम्ही आहात, तुम्ही जो निर्णय घेतला तुमचा निर्णय तुमचा योग्यच आहे. आणि राहिला माझा प्रश्न, तर मी कालच माझी भूमिका यापूर्वी जाहीर केलेली आहे. मी या निवडणुकीतून माघार घेतलेली आहे. मी संपूर्ण जिल्ह्यामध्ये सगळ्यांशी संपर्क करतो. आज देखील मी संपर्कात असताना मला आज निरोप आला की माननीय मुख्यमंत्री साहेब घरी येत आहेत, तर मी त्यांचं स्वागत केलं, आदर आतिथ्य केलं. आणि जी भारतीय संस्कृती आहे त्या संस्कृतीप्रमाणे मी त्यांचं येताच हात जोडून सांगितलं, साहेब आपण निर्णय घेतला तो मला मान्य आहे, याच्यावर मला चर्चा देखील करायची नाही आहे. अशा पद्धतीने साहेब आज आले ना आम्हाला सर्वांना. त्यामुळे असं काही नाही. आणि मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, उलट मला आनंद झाला असता, एखादी गोष्ट राजकीय चर्चा झाली असती, काही ठरलं असतं तर मी त्यांना सांगायला लावलं असतं की साहेब हे ठरलं सांगा. पण जर ठरलंच नाही, माझी बॉडी लँग्वेज बघा, मी तुम्हाला स्पष्ट सांगतोय की मी फिरणार आहे आणि निर्णय घेणार आहे, तरी तुम्ही मला म्हणताय की काय झालं.
ठरलं नाही पण ठरू शकता का?
काही चर्चा काढली लोकसभेबाबत तुम्ही काही बोलले का?
ठरू शकता का?
चर्चा बाहेर येऊ द्यायची नाहीये.
लोकसभेबाबत काहीतरी म्हणले असेल ना की माझी इच्छा होती, मला नाराज केलं तुम्ही वगैरे वगैरे, काही तुमच्या आतली बोलले असेल ना तुम्ही?
थोडक्यात बंद दाराआडची चर्चा बाहेर येऊ द्यायची नाही.
हे बघा, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि माझ्या घरी मुख्यमंत्री येतो, याचा आनंद मला होणार.
नाही नाही नाही.
आणि राहिले बंद दाराआडची चर्चा, बंद दाराआड चर्चा झालेली नाही.
काय होणार?